सुदर्शनचा सोलर साधारणपणे बसवून पंधरा ते वीस वर्ष झाले असतील असा अंदाज आहे, नक्की सांगता येत नाही. परंतु आज योगायोगाने हा सोलर आपण क्लिनिंग करायचं काम चालू करतोय आणि त्या पाईपमधून किती क्षार येत आहेत तर हे सगळं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि हा पूर्ण क्षार काढून ह्या ट्यूबा ज्या आहेत त्या बाजूला ठेवलेल्या आहेत आणि या ट्यूबा स्वच्छ करायचं काम चालू आहे. आता वरच्या बाजूने ट्यूब काढायचं काम चालू आहे आणि अशा पद्धतीने एक एक ट्यूब आपण खाली घेतोय. खाली मदतीला आमचा दत्ता डोईफोडे आहे आणि क्षार किती येत आहेत त्यातून म्हणजे साधारणपणे आतापर्यंत पाण्यातनं साठलेले एक क्षार आहेत आणि त्यामुळं पाणी तापण्याचं जे प्रमाण आहे ते कमी झालेलं असते. तर हे क्षार पूर्ण निघाल्यानंतर परत एकदा याला पुनरुज्जीवन मिळेल किंवा आपल्याला असं म्हणता येईल की हा परत एकदा सोलर नवीन झालेला आहे आणि पाणी तापण्याचं जे प्रमाण आहे ते अतिशय चांगलं होईल. म्हणजे अगदी आतापर्यंत आम्हाला ढगाळ वातावरणात पावसाळ्यात सुद्धा कोमट पाणी मिळत होतं. तर हा पूर्ण स्वच्छ झाल्यानंतर कदाचित बऱ्यापैकी टेम्परेचर असलेलं पाणी पावसाळ्यात सुद्धा निश्चित मिळेल. तर खरं तर हे किती दिवसातनं स्वच्छ करायला पाहिजे?
हे अडीच वर्षात एकदा.
अडीच वर्षातनं तीन वर्षातनं एकदा स्वच्छ करायला पाहिजे, म्हणजे ह्याचं मेंटेनन्स करायला पाहिजे. म्हणजे आतापर्यंत आमचं हे सिस्टीम जी आहे ती कमीत कमी पाच सहा वेळा तरी स्वच्छ करायला पाहिजे होती, परंतु आतापर्यंत एकदाही स्वच्छ न करता आजच आपण पहिल्यांदा स्वच्छ करत आहोत. आणि ही मंडळी जी आलेली आहेत ती माचनूरहून आलीत, बरोबर आहे का? आणि तुम्ही आता कोणाकडे काम करतायत?
Spartan solar.
Spartan solar. आणि तुमचं पण नाव सांगा.
अविनाश डोके, तन्वीर इनामदार.
अविनाश डोके आणि तन्वीर इनामदार ही जोडी आहे, ती इथं आलेली आहेत.
तो दुसरा असणार आहे, पाणी.
आणि तर हे ट्यूबमधून किती घाण पडते, क्षार किती मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. ह्या एकूण क्षाराचं वजन साधारणपणे मोजलं तर कदाचित दोन तीन किलो होईल असं वाटतंय मला तरी. आता शेवटच्या तीन ट्यूबा राहिलेल्या आहेत ज्या काढून मेंटेन करत आहेत आणि ह्यांचे हात दुखायला लागलेत, हात घसरत आहेत, अशी परिस्थिती आहे. तर हा आपला पूर्ण जो सोलर वॉटर हीटर आहे सुदर्शनचा आहे आणि तो पहिल्यांदाच आपण स्वच्छ करून घेतोय. तर यामध्ये किती क्षार येत आहेत हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय आणि हे सगळं स्वच्छ झाल्यानंतर या ट्यूबा आपण वरती परत बसवणार आहेत.
आणि शेवटच्या दोन ट्यूब काढायच्या राहिलेल्या आहेत. तर ह्या दोन ट्यूब काढत असतानाही हे जर रेकॉर्डिंग करणार आहे मी. आणि ह्या ट्यूब काढताना त्यांना सुद्धा किती त्रास होतोय, प्रेशर लावावं लागते किंवा ताकद लावावं लागते हे लक्षात येतंय आणि अतिशय काळजीपूर्वक या ट्यूबा काढाव्या लागत आहेत. तर अशा पद्धतीनं या ट्यूब काढून ही ट्यूब जी आहे ती ह्यांना फार त्रास द्यायला लागलेली आहे. तर जरा काळजीपूर्वक काढा, घाई न करता काढा, शिस्तीनं होऊ द्या, कारण रबर जाम झालेलं आहे आणि दोन नंबरची जी आहे शेवटून तर ती ट्यूब निघालेली आहे. तर अशा पद्धतीने ही सेकंड लास्ट ट्यूब काढलेली आहे. आणि शेवटची ट्यूब काढून झाल्यानंतर यातनं जे क्षार आहेत ते काढायचं काम दत्ता डोईफोडे करतायत.
माझं पाय पडेल, तू पडशील दत्ता मामा.
तर हे शेवटच्या ट्यूबमधून निघालेले क्षार आहेत आणि अशा पद्धतीनं
आपलं पाहिजे तो पाणी चालू करू शकतो ना, बोर चालू होते ना.
हा, तुम्ही चोवीस तास.
होय होय आपल्याकडे काय अडचण नाही, कंटिन्यू पाणी कधीही चालू करू शकतोय आपण, त्यामुळे हे सगळं पाणी सोडलं तरी चालेल. तर अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या ट्यूब काढून झालेल्या आहेत आणि पाणी हे जे आहे तर ते त्यातून निघतंय. आणि ह्या सगळ्या ट्यूब ज्या आहेत त्या बावीस ट्यूब आहेत, तर बावीस ट्यूब काढून झालेले आहेत आणि थोडीशी विश्रांती घ्यायचं काम चालू आहे.
ठीक आहे, दुसऱ्याला मिळालंच नव्हतं.
ह्या बावीस ट्यूब काढून झाल्यानंतर ही दोघंही मंडळी दमलेली आहेत आणि त्यांना पाणी प्यायला वरती दिलेलं आहे. अगोदर चहा पाणी पिऊन गेल्यानंतर सुद्धा आता पाणी प्यायची त्यांना वेळ आलेली आहे, म्हणजे एवढा त्रास झालेला आहे.
नाही नाही, तुम्हाला मी पाठिंबा सोडला, उद्यापासून मी नाही घरी. आता दोघांनी अब्दून अब्दून काढले सर सगळं.
तर हे काम किती कष्टाचं आहे किंवा किती त्रासदायक आहे हे आम्ही इथं समोर थांबून उभं राहून अनुभवलेलं आहे.
नाही ते ते लावून घेतलं डेंजर काम आहे सर. मग ते मालकाकडे कधीपासून संपवायचं
लोकांना फक्त पैसा दिसतो म्हणा.
हा, लोकांना फक्त या क्षेत्रात काम करत असताना पैसा दिसतो आणि कोणत्याही क्षेत्रात अशीच परिस्थिती आहे, म्हणजे तुमच्याच आहे असं नाही, तर आमच्या क्षेत्रात सुद्धा हीच परिस्थिती आहे.
तेवढा विषय राहिलाय. मग घेतो उद्या परवा दिवशी मी नाही बघा. सोमवार तर फायनली सोमवार, उद्या दोन दिवस पण काही सांगणार नाही.
लोकांना फक्त आपण पैसा मिळवते दिसतोय पण त्याच्या पाठीमागचं कष्ट दिसत नाही.
उद्या आमच्या सोलापूरला स्टोरेज कंपनी आहे सर.
तर ह्या गोष्टीचा विचार सगळ्यांनीच करून कामाचा मोबदला प्रत्येक ठिकाणी द्यायलाच पाहिजे, हे माझं मत आहे.
असा विषय. आणि ह्याची किती सर? नाही सर, राहील
समोरच्या बाजूला जी
अजून पाणी दे त्यांना.
टाकी आहे तर त्याला होल दिसत आहेत आणि ते होल स्वच्छ करायचं काम चालू आहे. आणि त्या ठिकाणी ऑइल लावून, खोबरेल तेल लावून रबराचा भाग मऊ केला जाईल आणि नंतर त्या ट्यूबा ते बसवण्याचं काम केलं जाईल. तर अशाच ट्यूबा बसवायला गेलं तर त्या सहजसहजी बसणार नाहीत किंवा ट्यूबा फुटण्याचा धोका सुद्धा होऊ शकतो आणि म्हणून ते पूर्णपणे स्वच्छता करून खोबरेल तेल लावूनच ट्यूब बसवणार आहेत.
तर अधूनमधून पाणी सोडायचंही काम चालू आहे आणि आतल्या ज्या रबर रिंग आहेत तर त्या स्वच्छ करायचं काम आपल्याला समोर चालू असताना दिसतंय. तर एकूण ट्यूब ज्या आहेत त्या बावीस आहेत आणि बावीस मधली शेवटची जी ट्यूब काढलेली आहे ती पहिल्यांदा द्यायचं काम चालू आहे आणि जी शेवटची काढली आहे त्याच ठिकाणी बसवायचं काम चालू करावं लागणार आहे, कारण त्यांना उतरायचं आहे, एका बाजूनच परत बाजूला यावं लागणार आहे. तर या बाजूनं पहिली ट्यूब बसवायचं काम चालू आहे. त्या ठिकाणी तेल लावलेलं आहे ना, खोबरेल तेल, तर सगळ्या ठिकाणी खोबरेल तेल लावलेलं आहे आणि ट्यूबा बसवायचं काम चालू आहे. आणि ट्यूब बसवून झाल्यानंतर रबर पॅकिंग बसवलेली आहे. तर काढताना जेवढा त्रास झाला आहे त्याच्यापेक्षा कमी वेळेत आणि कमी श्रमात ट्यूब सहजासहजी बसली जाते आणि प्रत्येक ठिकाणी रबर रिंगला पण खोबरेल तेल लावलेलं आहे आणि ट्यूबला सुद्धा खोबरेल तेल लावून बसवायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीनं हे काम ह्या सगळ्या ट्यूबा काढायला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं गेलेत आणि बसवायचं काम हे हार्डली किंवा जास्तीत जास्त तर ते पाच मिनिटात होईल एवढं निश्चित. तर आता तिसरी ट्यूब बसलेली आहे आणि बसवतानाचं काम फार सोपं आहे, अर्थात हे सुद्धा काळजीपूर्वकच करावं लागतंय. तर अशा पद्धतीनं चौथी ट्यूब वर दिलेली आहे आणि ट्यूब बसवायचं काम जे चालू आहे तर हे थोड्या वेळात संपेल. हे जे रबर रिंग आहे तर हे पूर्णपणे क्षार लागून खराब झालेलं आहे आणि त्याऐवजी दुसरं जे रबर रिंग आहे तर ते बसवायचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तर वरती नवीन रबर रिंग बसवून ट्यूब बसवणार आहेत. तर असं आत्तापर्यंत आठवी ट्यूब बसवायचं काम चालू आहे, अजून चौदा ट्यूब राहिलेले आहेत. शेवटच्या राहिलेल्या आठ ट्यूब आहेत त्या बसवायचं काम चालू आहे आणि खाली सात राहिलेले आहेत. आणि यानंतर त्या ट्यूब स्वच्छसुद्धा करून घेतलेल्या आहेत. तर परत या सोलरची किंवा सोलर वॉटर हीटरची जी कार्यक्षमता आहे, एफिशियन्सी आहे, ती आपल्याला शंभर टक्के मिळेल हे निश्चित या खाली पडलेल्या क्षाराच्या कचऱ्याच्या ढिगावरून लक्षात येईल. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पडलेले क्षार बघायला मिळतात. तर पूर्ण परिसरात क्षारांचा खच किंवा ढीग लागलेला आहे आणि शेवटच्या पाच सहा ट्यूब राहिलेले आहेत त्याही बसवायचं काम चालू आहे. तर हे काम एक दोन तीन मिनिटातच संपेल. दोन ट्यूब बसवायचं काम चालू आहे आणि आता आपल्याला पाणी चालू केलंय काय? हां, पाणी चालू केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं एअर काढण्यासाठी एक होल रिकामं ठेवलेलं आहे आणि शेवटची एकच ट्यूब बसवायचं राहिलेलं आहे. या ट्यूबमध्ये पाणी भरायचं काम चालू असेल बहुतेक, असं मला वाटतंय. तसंच काय आहे काय?
हा ठीक आहे, पाणी भरा.
हां, म्हणजे ट्यूबमध्ये पाणी भरायचं काम चालू आहे आणि अशा पद्धतीनं पाणी भरून झाल्यानंतर मग शेवटची ट्यूब बसवली जाईल. तर हे काम जे आहे ते एकदम पद्धतशीरपणे किंवा सिस्टमॅटिक अशाच पद्धतीने करावं लागतंय. आणि खरं तर हे काम जे आहे ते अडीच ते तीन वर्षातनं एकदा सोलरच्या ट्यूब स्वच्छ करून घेतल्या तर त्याची कार्यक्षमता निश्चित चांगली मिळेल. आणि यासाठी साधारणपणे तुमचे चार्जेस किती असतात क्लिनिंगचे वगैरे?
दोनशे लिटर अडीच हजार रुपये.
दोनशे लिटरच्या सोलर वॉटर हीटरसाठी अडीच हजार रुपये एवढे चार्जेस आहेत. म्हणजे हे चार्जेस सुद्धा नॉमिनल आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण हे जर करून घेतलं तर त्याची कार्यक्षमता निश्चित वाढणार आहे. तर त्यामुळं मेंटेनन्स करून घ्यावं, निदान कमीत कमी चार पाच वर्षातनं तरी एकदा करून घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय. दोन अडीच वर्षातनं नाही करणं झालं, तीन वर्षातनं, तर निदान चार पाच वर्षातनं तरी एकदा सोलरच्या ट्यूबा स्वच्छ करून घ्यायला पाहिजेत आणि त्याची आपण कार्यक्षमता मिळवायला पाहिजे. या ठिकाणी शेवटची ट्यूब बसवण्याचं काम चालू आहे आणि ट्यूब बसवून झाल्यानंतर परत आपण पाणी चालू करून वरची टाकी भरणार आहे आणि नंतर सोलरची ही जी टाकी आहे तर ती भरली जाईल आणि उद्या सकाळी आम्हाला शंभर टक्के कोमट पाणी मिळेल. कोमट पाणी मिळेल असं म्हणतोय मी, म्हणजे फार कडक किंवा गरम पाणी नाही मिळणार, पण बऱ्यापैकी निदान म्हणजे थंड पाण्यापेक्षा थंड पाण्यापेक्षा निश्चितच चांगल्या पद्धतीचं पाणी मिळेल.
त्याचं कारण त्याचं कारण पण सांगा, त्याचं कारण पण सांगा. तीनच्या पुढे सर्व्हिसिंग झाली मग
कारण हां कारण आत्ता किती वाजलेले आहेत?
तीन वाजून गेले.
तीन वाजून गे तीन नाही जास्त वाज चार वाजून गेले असतील.
आपण सर्व्हिस केलं तर
हां, म्हणजे चार वाजले असतील आता, चार वाजलेले आहेत आणि फक्त दोन तासाचं ऊन मिळेल आणि एवढ्यात जेवढं तापेल तेवढं तापेल, तरीही बऱ्यापैकी पाणी कोमट म्हणतो ना तशा पद्धतीचं होईल.
चार वाजले.
आणि उद्या सकाळी त्याचंही मी नोंद या व्हिडिओमध्ये शेवटी सांगणार आहे किंवा करणार आहे.
दुसरे जर ती कट करत
या ट्यूबमध्ये पाणी एकदम न भरता थोडं कमी जास्त कमी जास्त करत करत आणि एअर काढतच पाणी भरावं लागतंय. हा एक आमच्यासाठी अनुभव नवीन आहे आणि ही सगळी मंडळी जी आहेत अनुभवी आहेत आणि सगळं चेक करत आता इथंपर्यंत आपल्याला हवेचा आवाज सुद्धा येतोय की वरती हवा जे एअर पाईप आहे त्यातनं निघून चाललेली आहे.
आणि हवा निघून गेल्यानंतरच या ट्यूबमध्ये पण पाणी भरलेलं आहे आणि वरच्या भागात सुद्धा सो जे आपले सोलरचा वॉटर हीटर टँक आहे त्यामध्ये सुद्धा ते पूर्ण पाणी भरलं जाईल. तर अशा पद्धतीनं
तूट चालू होतं.
खालची तोटी चालू करण्यासाठी सांगितले गरम पाण्याची, त्यामुळं तिथनंही जो एअर आहे तो पण निघून जाईल आणि आपल्या लक्षात येईल की यामध्ये कुठं काही लिकेज आहे का, तर हे लिकेज चेक करायचं सुद्धा काम यांच्याकडून चालू आहे. तर अशा पद्धतीनं आपलं शंभर टक्के मेंटेनन्सचं काम जे आहे ते पूर्ण होत आलेलं आहे. बाथरूममधून सुद्धा जो गरम पाण्याचा नळ आहे तर त्या ठिकाणाहून हवा सोडलेली आहे आणि या ठिकाणी जे पाण्याचा आणि हवेचा जो आवाज आहे तर तो या ठिकाणी कशा पद्धतीने येतोय हे आपल्या लक्षात येईल. तर यातून जे पाणी आहे ते खाली आल्यानंतर पूर्ण टाकी भरली जाईल, टाकी भरल्याशिवाय पाणी खाली येणार नाही. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे अनुभव त्यांच्याकडून आपल्याला या टीमकडून मिळत आहेत. शंभर टक्के मेंटेनन्सचं काम पूर्ण झाल्यानंतर ही मंडळी खाली उतरत असताना आणि अजून काही
तुम्हाला फोन केला ना त्या दिवशी मी.
चेक करायचं काम जे चालू आहे तर ते चेकिंगचं काम चालू आहे आणि भरलेलं आहे आणि खाली पाणी बाथरूममध्ये यायला लागलेलं आहे. तर पाणी आल्यानंतर आपण तोही छोटासा पाणी खाली नळात आलेलं आहे
येणार येणार मी फोन केला थोडं.
आणि या ठिकाणी आता पूर्ण जे पाणी आहे इथलं हे थंड पाणी आहे. तर तर ही खालची चावी बंद करू का चालू राहू द्या? एकूण क्षार जे निघालेले आहेत तर हे जवळजवळ पाटी भरून क्षार निघालेले आहेत. तर एवढं क्षार साचल्यामुळं आपल्याला पाणी गरम फार मिळत नव्हतं, ती इफिशियन्सी कमी झाली होती. तर ही इफिशियन्सी किंवा कार्यक्षमता सोलरची वाढणार आहे. आपण चावीचं पाणी सोडलेलं आहे सोलरच्या आणि पाणी फारसं गरम झालेलं नाही, अतिशय कोमट पाणी आहे. म्हणजे काल जसं बोललो होतो तशाच पद्धतीनं अगदी थोड्या प्रमाणात कोमट पाणी आपल्याला आज मिळालेलं आहे.